तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे उपवासाचे डोसे झालेले आहेत, अगदी नरम हे पहा. चला तर बनवूया. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा डोसा. तर त्यासाठी पाहू शकता तुम्ही एक वाटी भगर घेतलेली आहे आणि थोडंसं एक वाटीला कमी साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आणि भगर आपण हे भिजू घालणार आहोत. लगेच यामध्ये साबुदाणा आणि हे साबुदाणा आणि भगर एक वेळेला आपण पाण्याने धुवून घेणार. अगदी हे धुवून हे पाणी काढून टाकायचं. धुवून घेतलेले आहे एक वेळेला. आता यामध्ये पाणी घालायचं. पाहू शकता भरपूर पाणी घातलेलं आहे आणि हे आपण रात्रभर भिजू देणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याचे उपवासाचे डोसे बनवणार. तर पाहू शकता तुम्ही आपण हे रात्रीच भिजायला टाकलेलं साबुदाणा आणि भगर तुम्हाला दाखवते किती छान असं भिजलेलं आहे. हे अगदी मस्त असं हे भिजलेलं आहे. आता आपण यामधलं सगळं पाणी हे काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया भगर आणि साबुदाणा. पाहू शकता आपण हे साबुदाणा आणि भगरमधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आपण आता मिक्सरमध्ये घालूया. हे पहा थोडं पाणी राहिलेलं आहे. हे पहा यामध्ये आपण भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी पाहू शकता थोडंसं पाणी आहे त्यामध्येच खाली राहिलेलं. आता लगेच आपण दुसरं पाणी घालणार नाही आहोत. यामध्ये चार हिरव्या मिरच्या घालत आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आणि आता हे आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे पहा पाहू शकता अगदी थोडंसं घट्ट वाटत आहे आणि जर असं बारीक नाही झालेलं त्यामुळे पाणी घालणार आहे थोडं. हे पहा अगदी दोन तीन चमचे म्हटलं तरी अगदी हे आता आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे पहा पाहू शकता आपण हे भगर आणि साबुदाणा वाटून घेतलेला आहे, अगदी बारीक झालेला आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा अगदी थोडंसं घट्ट आहे तर यामध्ये आपण आणखीन थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. हे पहा अगदी थोडंसं हे भांडंच धुवून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये टाकत आहे. अगदी हे आता मिक्स करून घ्यायचं.
हे पहा, हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे एक दहा मिनिटं बाजूला ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता हे दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तर याच्या अगोदर आपण काप करून घेणार. आपले काप करून झालेले आहेत. आपण लगेच झटपट अशी भाजी होते याची. हे पहा, पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आता तूप टाकायचं एक चमचा. पहा, एक चमचा तूप टाकलेला आहे. चार हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. जर जिरे कोथिंबीर काही भागामध्ये खातात खात असाल तर तुम्ही टाकू शकता उपवासाच्या भाजीला, पण आमच्याकडं खात नाहीये उपवासाला, त्यामुळे टाकत नाहीये जिरे आणि कोथिंबीर. हे पहा, आपल्या मिरच्या पण अगदी चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. यामध्ये आपण हे बटाटे घालणार आणि चांगलं परतून घेणार. हे पहा, आपलं छान असं फुल गॅसवर मी हे बटाटा थोडंसं परतून घेतलेलं आहे. थोडा अगदी चवीनुसार मीठ आणि दोन चमचे हा शेंगदाण्याचा कूट घालणार आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला काही याला वाफ घ्यायची वगैरे काहीच गरज नाही, कारण आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. अगदी झटपट अशी आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, अगदी मस्त अशी आपली ही बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आपण लगेच डोसा बनवूया. पाहू शकता पॅन ठेवलेला आहे. आता आपण डोसा बनवणार आहोत. आपण पॅनला थोडं तूप लावून घेणार आहोत. आपण पॅनला तूप लावलेलं आहे. हे पहा, आता पाहू शकता किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. याला थोडंसं वरतून आपण तूप टाकणार आणि थोडंसं होऊ देणार. तुम्हाला अगदी जवळून दाखवते, पाहू शकता तुम्ही किती मस्त असं झालेलं आहे. ही साईड आपण भाजून घेणार आहोत. पाहू शकता या साईडनं पण खूप छान भाजलेला आहे. तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपला हा डोसा झालेला आहे. तर मी दुसरेही बनवून घेते. सो डोसे माझे बनवून झालेले आहेत, अगदी छान पाच डोसे झालेले आहेत तेवढ्या पिठामध्ये. पाहू शकता बटाट्याची भाजी अगदी मस्त लागतात बटाट्याच्या भाजी बरोबर हे डोसे. अगदी तुम्हाला जर म्हणजे बटाट्याची भाजी बरोबर छान लागतात किंवा दही, हे पहा दह्याबरोबर पण हे खूप छान लागतात. जर दही आवडत नसेल तर मग शेंगदाण्याची चटणी अगदी, पण बटाट्याची भाजी, दही आणि मस्त असा डोसा खायला काय अप्रतिम लागतो. तुम्हाला दाखवते किती मस्त आणि मऊ झालेले आहेत आपले हे डोसे. हे पहा अगदी नरम. आणि जर अगदीच तुम्हाला असे कडक वगैरे आवडत असतील तर थोडंसं पीठ पातळ केलं की अगदी असे थोडेसे पातळ आणि कडक होतात, पण असे नरमच खायला हे छान लागतात. पाहू शकता तुम्ही हे आपले सगळेच हे डोसे खूप छान झालेले आहेत. हे पहा अगदी नरम मस्त.
उपवासाला आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं. तर होऊ शकता किती मस्त असे आपले हे डोसे झालेले आहेत. मी आज बनवलेले तुम्हाला हे उपवासाचे डोसे कसे वाटले हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.